अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेवन स्टार न्यूज.
आटपाडी तालुक्यामध्ये नूतन तहसीलदार सागर ढवळे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच कामाला सुरुवात केली व अनेक धाडसी निर्णय घेतले होते. यामध्ये सतत गाजत असणारा प्रश्न म्हणजे तहसील कार्यालयातील खाजगी कामगारांकडून नागरिकांना त्रास होत होता, अशा अनेक संघटनांच्या तक्रारी होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने तहसीलदार सागर ढवळे यांनी तातडीने निर्णय घेऊन खाजगी कामगार बंद केले होते. त्यांच्या या धाडसी निर्णयानंतर सर्व तालुक्यातून तहसीलदार सागर ढवळे यांचे अभिनंदन करण्यात आले होते. परंतु मागील काही दिवसांपूर्वी तहसीलदार सागर ढवळे यांनी पुन्हा खाजगी कामगार कामावर घेतले आहेत. त्यामुळे याबाबत तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. खाजगी कामगार नागरिकांकडून आर्थिक लूट करत होते, अशा आशयाच्या अनेक तक्रारी होत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तहसीलदार सागर ढवळे यांनी सर्व खाजगी कामगार बंद केले होते. परंतु पुन्हा तीन ते चार खाजगी कामगार यांना घेतले आहेत. कुणबी दाखल्याच्या सर्वेक्षणसाठी हे कामगार घेतल्याची चर्चा तहसील परिसरामध्ये आहे. खाजगी कामगारांकडून शेतकऱ्याची, नागरिकांची लूट होत होती हे सर्वांनाच माहीत असून सुद्धा पुन्हा काहीतरी निमित्ताने खाजगी कामगारांना कामावर घेतले आहे. खाजगी कामगारांना कामावर घेण्यासाठी सर्व स्तरातून अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत, अशीही उलटसुलट चर्चा सुरू आहे. खाजगी कामगारांना घेण्यासाठी काहीतरी निमित्त हवे होते, ते कुणबी सर्वेक्षण निमित्ताने कामगार कामावर घेण्यासाठी निमित्त झाले. Bureau report, seven star news.